कराड तालुक्यातून अपघाताची एक दुर्दैवी अशी बातमी समोर आलेली आहे. आपल्या आजारी सहकाऱ्याला पाहण्यासाठी जात असताना दोन युवतींचा अपघातात मृत्यू झालाय. त्या दोन्ही युवती मलकापूरमधील एका डीमार्टमध्ये कामाला होत्या. तेथील काम आटोपून वाठार येथील आपल्या आजारी सहकाऱ्याला पाहण्यासाठी त्या दोघी युवती एका दुचाकीवरून चालल्या होत्या. त्याच दरम्यान त्यांच्यावर काळाने घाला घातला. पूजा कुराडे वय पंचवीस, राहणार येरवळे, तालुका कराड आणि करिश्मा उर्फ प्राजक्ता कळसे वय सत्तावीस, राहणार रेठरे खुर्द, तालुका कराड अशी त्या दोन दुर्दैवी युवतींची नावे आहेत. त्या दोघीही मलकापूर येथील डीमार्टमध्ये कामाला होत्या. मलकापूरहून वाठारकडे दुचाकीवरून त्या निघाल्या असता एका टेम्पोसोबत अपघात होऊन चाकाखाली सापडल्या गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. कराड तालुक्यातील आटके गावाच्या परिसरामध्ये हा अपघात झाला आहे. अपघातानंतर स्थानिकांनी टेम्पो चालकास पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. डीमार्टमध्ये त्यांच्यासोबतच कामाला असलेला एक सहकारी अपघातामध्ये जखमी झाला होता आणि त्यालाच पाहण्यासाठी त्या दोघी वाठार गावाकडे निघाल्या होत्या. मात्र वाटेतच अपघातामध्येच त्यांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान सदर दुर्दैवी घटना कळताच डीमार्टमधील कर्मचाऱ्यांवर शोककळा पसरली होती. बुधवारी सायंकाळी घडलेल्या या दुर्घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांकडून या अपघाता.